नमस्कार, मी पंजाब डख. मी आहे माझ्या शेतामध्ये, सोयाबीनच्या शेतामध्ये आणि आंबे टाकळीचे संपूर्ण शेतकरी भेटले तर आणि नेमका आंबे टाकळी पोखरणी भागात पाऊस नाही तर ते विचारतात पाऊस कधी येईल. तर त्यांना आज म्हणजे काय होणार, ऊन पडणार आहे. ऊन पडल्याच्या नंतर मग आज तुमच्या पोखरणी भागामध्ये पाऊस येणार आहे, पूर्णाकडे पाऊस येणार आहे, म्हणून हे एक आजच्या दिवसात आहे. पण त्याच्यानंतर उद्या 11 तारखेपासून मग राज्यामध्ये सूर्यदर्शन राहणार आहे. 11, 12, 13 3 दिवस सूर्यदर्शन होणार आहे. त्याच्यानंतर गरमी वाढणार आहे. मग त्याच्यानंतर काय होणार आहे, 14 आणि 15 तारखेला मग मराठवाड्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये परभणी जिल्ह्यात आहे, नांदेड जिल्ह्यात आहे, लातूर जिल्ह्यात आहे, धाराशिवकडे, जालना जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये मात्र 14-15ला भाग बदलत मात्र जोराचा मोठ्या थेंबाचा पाऊस येणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा काय होणार आहे, 17 तारखेपासून पुन्हा 4 दिवस ऊन पडणार आहे, 17, 18, 19. त्याच्यानंतर काय होणार आहे, 20, 21च्या नंतर परत एकदा वातावरण तयार होणार आहे आणि 24 नंतर मग जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मात्र मोठा पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज सगळ्यांना लक्षात येतात. तर हे आंबे टाकळीचे शेतकरी तिकडे जात असताना योगायोगानं माझी आणि त्यांची भेट झाली आणि त्या ठिकाणून त्यांना लगेच अंदाज दिला. धन्यवाद.